तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
मी ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे, संगमनेर. काल सोशल मीडियामध्ये अनिता गुंजाळ यांच्या नावे काही एक बातमी सोशल मीडियामध्ये जी व्हायरल झाली, त्या व्हायरल बातमीमध्ये माझी वकील म्हणून एक नोटीस देखील रेफरन्सला दिलेली आहे. त्यामुळं मीडियाचे मला कालपासून फोन आलेत, पुन्हा अनेक खाजगी व्यक्तींनी, नागरिकांनी देखील फोन केले, तर नक्की विषय काय आहे ह्या बाबतीतची माहिती लोकांना अपेक्षित आहे आणि ती मला देण्यासाठी मला काही अडचणीच नाही, म्हणून मी आज या कॉन्फरन्सला उपस्थित आहे आपल्या पत्रकारांच्या. विषय असा आहे की आत्ताच जे बोललेले आहेत रवींद्र ज्ञानदेव देशमुख हे माझे गेल्या वर्षापासून पक्षकार आहेत. गेल्या वर्षी ते माझ्याकडे आले, त्यांनी मला एक सांगितलं का प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार खांडगाव यांनी माझी फसवणूक केली. माझी साधारण त्यांनी देशमुखाच्या म्हणण्याप्रमाणे बत्तीस साडेबत्तीस लाख रुपये देशमुखांनी त्याला दिलेले आहेत. त्याचा करारनामा लिहून दिला आहे. प्रसाद जो आहे, प्रसाद गुंजाळनी करारनामा लिहून दिला आहे देशमुखांना आणि त्या पैशाच्या पुढे नंतर पाच लाख रुपये एकदा दिले आणि नंतर दो दोन चेक दिले, चेक लिहून दिले, स्वतःच्या अक्षर हस्ताक्षरात दिले आणि त्यावर सही करून दिली, असं देशमुखांचं म्हणणं. त्याप्रमाणे मी त्यांना नोटीस पाठवली. नोटीस पाठवताना करारनामा वाचला, त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का हे पैसे याच्याकडून मी पैसे त्यांना देणं आहे. प्रसाद गुंजाळ म्हणतात का मला पैसे देणं आहे, यांचे साडेबत्तीस लाख ते पाच लाख रुपयाचा विषय सोडून. एखादा मध्यस्थ असं म्हणजे गुन्हेगार होत नाही. साक्षर कोण कोणाचे नाव, म्हणजे तुम्ही सुद्धा साक्षर असू शकता कोणाच्या एखाद्या.
ते होते का साक्षीदार?
हा नाही, ते साक्षीदार नाही, त्यांचं त्या डॉक्युमेंटला सही नाही.
साक्षीदार होते का ते? हा.
आता कालच्या बातमीच्या संदर्भात जर बोलायचं झालं आणि कालचे जे डॉक्युमेंट्स त्या अनिता गुंजाळांनी सोशल मीडियाला जे दिले, हा फक्त देशमुखांच्या व्यवहाराचा विषय आहे. एका देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्या व्यवहारापुरताच मर्यादित तो विषय आहे.
पोलीस ठाण्यात देखील त्यांनी तक्रार अर्ज दाखल केला, त्याच्यात देखील त्यांनी अमोल खताळ यांचं नाव उल्लेख केलेला आहे. नेमकी प्रकरण काय?
नाही, त्यांनी नाव उल्लेख केला असेल पण ही पे पण तशी पेपर्स काही त्यांनी दिलेले नाही. अनिता गुंजाळांनी खताळांच्या बाबतीतचे पेपर्स काही डायरेक्ट काही दिलेले नाही आहेत.
ते बोलताना आता एक शेवटी कायद्याची भूमिका आहे, पत्रकार म्हणून आपणही जाणता, काय एखादा विषय तुम्हाला करताना ॲलिगेशन करताना त्या बाबतचं तुमच्याकडे डॉक्युमेंट काय, उगाच मलाही तुमच्याकडून काही पैसे घ्यायचे असं मी म्हणायचं याला काही अर्थ नाही. त्या बाबतीचा पुरावा काय हा द्यायला पाहिजे.
मग अनिता गुंजाळवर आपण
तसा काय अनिता गुंजाळांनी काही तसा कालच्या ह्याच्यात तर पुरावा आता अद्यापर्यंत काही दिलेला नाही.
आपण अनिता गुंजाळवर काही कारवाई करणार का?
अनिता गुंजाळचा आता आम्ही कारवाई तर त्या प्रसादवर केलेलीच आहे. आमच्या पक्षकारांचा प्रश्न एवढाच आहे की आम्हाला पैसे रक्कम वसुलीशी घेणं आहे.
पण एक स्थानिक आमदारांची बदनामी होत असून त्यामुळे आपण काही भूमिका घेणार का मग?
स्थानिक आमदारांचा तो निर्णय आहे, त्यांनी भूमिका घ्यायची का नाही घ्यायची हा त्यांचा विषय आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी हा माझा विषय नाही, ते त्यांचा निर्णय घेतील. ते कोणी मला वकील म्हणून म्हणलं तर मी काय काम पाहू शकतो, त्यात काय मला वावू काय.
दुसरा प्रश्न यांना होता की आपण म्हटले की आमदारांचा संबंध नाही, मात्र प्रामुख्यानं त्यांचा जो करारनामामध्ये उल्लेख आहे तो त्यांच्या देखत झाला आहे का?
आमदारांच्या समोर करारनामा झाला असं तसं नाही. ॲक्च्युली काय आहे की त्यावेळेस ज्यावेळेस आमचा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते. आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा आमचा जो त्या प्रसादचा माझा जो काही व्यवहार झाला, मी त्याच्यात त्यांचा तो उल्लेख आलेला.
म्हणजे कसा उल्लेख आलाय, काय म्हणून उल्लेख आलेला?
पैशाच्या व्यवहारासंदर्भात.
म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहे का काय म्हणून?
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही आहे, कुठेही त्यांचा त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठं सही नाही आहे, कुठं फोटो पण नाही आहे आणि कुठंच ते त्या ह्याच्यात कागदोपत्री नाही. फक्त उल्लेख आला म्हणून त्याचा तो काय हे झालं.
पण व्यवहाराच्या वेळेस अमोल खताळचे नव्हते ना मग व्यवहार होता नाही किंवा असं कागदपत्र होते, अमोल खताळ उपस्थित होते का आमदार साहेब?
हां, व्यवहार होता ना ना
हा कागदपत्र होता नाही, व्यवहार होता नाही, काहीतरी होते समोर असे होते का? जसं आपण असं एकत्र बसलो, एकत्र होते का असे?
तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेला आमदार साहेब होते का?
नाही नाही अमोल
त्यांचं नाव कसं काय आलं मग त्यांना नसताना नाव कसं घेतलं मग तुम्ही?
आणि हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते तुम तुमच्या संघ व्हायला पाहिजे नव्हतं ना.
हा हा ना, मग ते त्यांचं नाव कसं काय आलं?
जे फेस्टिवलमध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्या बरोबर व्हायला पाहिजे नव्हतं ना.
नाही,
साहेबांबरोबर कसं काय झालं मग?
अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तिशः कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणं घेणं आहे. त्याच्या संदर्भात ते प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, नक्की कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध येत नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला तेच विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आत्ताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग त्यावेळेस तो उल्लेख कसा आला?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांका आमचं नेहमी जाणं येणं असायचं.
आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला आहे.
अहो, मग तेच विचार त्यावेळेस तिथे होते का?
पण माणूस अ, तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंटमध्ये कसं काय आला?
हां हां असं म्हणतो ना. कसं कसं आजार नसताना कसं ते विचारतो.
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल, परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही, कुठेही नाव नाही.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं? त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय आहे त्याच्यामध्ये?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळी ते सामाजिक कार्य करत होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं उठणं असायचं काय. आणि त्या माझं त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रसाद पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख आलेला. हा आमचा व्यक्तिगत व्यवहार आहे, याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही आहे आणि त्यावर राजकीय संबंध त्यांनी लावू नये, त्याच्यापेक्षा जास्त काही आपण बोलू शकत नाही. पी आय साहेबांक व्यक्तिशः तक्रारी गेलेल्या होत्या बऱ्याच जणांच्या, म्हणून पी आय भगवान मथुरे साहेबांनी भगवान मथुरे साहेबांनी त्यावेळेस सगळ्या जे काही त्यांच्याकडे तक्रारी गेल्या त्या सगळ्या लोकांना एकत्र बसून, त्याचे वडील पण होते त्यावेळेस, त्यांना अशी एक बैठक केली होती आणि त्या बैठकीत त्यावेळेस तो उल्लेख आला त्याच्या आईचा.
त्यावेळेसचे सा सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ खताळ हे होते का तिथं पोलीस स्टेशनला?
ते होते पोलीस स्टेशनला होते. या बैठकीचा आणि राजकारणाचा असा कुठलाही संदर्भ नाही.
मुळात लेखी प्रेस नोट दिलेली याविषयी आणि दुसरा विषय त्यांच्या बोलण्याचा रोख असा दिसतो का अमोल खताळ हे त्यांचे मित्र म्हणून त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अमोल खताळांचा नाव घेतलं आहे. आता नाव घेताना जर सही असेल तर तो माणूस त्या डॉक्युमेंटला जाऊ त्याचं ते जे त्या डॉक्युमेंटशी त्याची जवळीक जवळीक येऊ शकते असं म्हणता येईल, पण अमोल खताळची त्यांचं म्हणणं सही नाही आहे. त्यांनी नाव घातलं आहे, एक मित्र म्हणून नाव घातलं आहे असं त्यांचं बोलण्याचा उल्लेख.
मग त्यांची संमती होती का तेव्हा नाव टाकताना?
संमती जर असती तर त्यांचं संमती जर असती तर डॉक्युमेंट डॉक्युमेंटला जर सही असती तर आपण संमती आहेत असं म्हणू शकलो असतो.
का विचारलं होतं का?
त्यांची
ज्या डॉक्युमेंटला सही नाही एखाद्या पार्टीची, तुमचं नाव टाकलं, तुमची संमती नाही नुसतं नाव नाव टाकलं तर त्याची संमती आहे असं म्हणता येत नाही.
नाही, त्यावेळेस अमोल खताळ होते का? डॉक्युमेंट करता होते का?
आता मी वकील म्हणून काय मी तिथं उपस्थित नव्हतो, माझ्याकडे जे पेपर्स आले त्याप्रमाणे मी केस बनवली. माझ्याकडे पेपर आले, पेपरमध्ये ज्या ड्राफ्ट आला त्या अनुषंगाने मी केस बनवतो. रवींद्र ज्ञानदेव देशमुख यांना ह्या प्रसाद आप्पासाहेब गुंजाळकडून जे घेणं होतं, प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ जो आहे हा फ्युचर ऑप्शन त्याचा जो बी शेअर मार्केटिंग करतो,
हां.
प्रसाद आप प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार ठाणगाव यांचा वे व्यवसाय जो आहे हा शेअर मार्केटिंगचा आहे.
हं.
शेअर मार्केटिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडवलाची गरज पडते आणि यांचे मैत्रीचे जुने संबंध आहे, साधारण वीस वर्षापासूनचे मैत्रीचे संबंध आहेत. त्या आधारे त्यांना पैशाची गरज लागली प्रसादला, म्हणून प्रसादने यांच्याकडं साडेबत्तीस लाखाची डिमांड केली गेल्या वर्षी.
हां.
आणि ती डिमांड केल्यावर यांनी त्यांना पैसे हे एकवीस दहा तेवीसला दिलेले आहेत,
हां.
तेवीसला दिलेले आहेत, म्हणजे त्याला आता जवळजवळ पाऊण दोन वर्ष झालेत. आणि त्यानंतर त्यांनी पंचवीस दहाला पाच लाख रुपये परत दिले प्रसादने यांना.
हं.
त्या अमाऊंटपैकी साडेसत्तावीस लाख रुपये राहिले.
हां. बरोबर.
त्या साडेसत्तावीस लाखाचं देण्याची हमी म्हणून यांनी हमी म्हणण्यापेक्षा देतो म्हणाले आणि पोस्ट डेटेड चेक द्यायचे होते म्हणून करारनामा केला गेला.
हां.
तो केला गेला अठरा तीन चोवीसला ॲग्रीमेंट केलं गेलं, जे तुम्ही जे उल्लेख करताय तो.
हां.
प्रसादचं म्हणणं, गुंजाळचं म्हणणं पडलं की माझं पैसे जुळजुळ होते, मला पैसे देणे शक्य आहे तुम्हाला, म्हणून त्यांनी दोन पोस्ट डेटेड चेक दिले चौथ्या आणि पाचव्या महिन्यात, मार्च आणि एप्रिल आणि मे महिन्यात दिले चोवीस मागच्या वर्षी.
हं.
एक तेरा लाखाचा दिला आणि एक साडे चौदा लाखाचा दिला, असे दोन चेक दिले. आणि ते चेक दिल्यानंतर मी नोटीसप्रमाणे ॲग्रीमेंटप्रमाणे याचा मजकूर ग्राह्य धरून माझ्याकडे जो लेखी प्रसाद गुंजाळकडचं जे लेखी आलेलं होतं ॲग्रीमेंट व्यवहाराबद्दलचं, त्या व्यवहाराबद्दलचं लेखीचं माझ्यापुढं डॉक्युमेंट आल्यावर आणि दोन्ही चेक आल्यावर यांचं म्हणणं का ती सही त्यांनीच केलेली, मजकूर त्यांनीच दिलेला, त्याप्रमाणे मी त्याला नोटीस पाठवली.
हां.
नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे नोट डिमांड नोटीस पाठवावी लागते. नोटीस पाठवली, पंधरा दिवसाची मुदत द्यावी लागते. त्यांनी काही रिप्लाय पण दिला नाही आणि पैसे पण दिले नाही. म्हणून दोन क्रिमिनल केसेस प्रसाद गुंजाळकडून पैसे यांना घेत असल्यामुळं मग प्रसाद गुंजाळला आरोपी केलं मी केसेसमध्ये, आरोपी म्हणून त्याच्यावर दोन्ही केसेस आणि फिर्यादी आहेत अशा दोन केसेस दाखल केल्या. त्याचबरोबर माझ्या उजव्या हाताला जे बसलेले स्वामी प्रसाद डाके यांचे देखील गेल्या वर्षीच तेवीसमध्येच पैशाचं यांचे तरी पन्नास लाख रुपये प्रसाद गुंजाळने घेतलेले आहेत. यांचे पन्नास लाख रुपये घेतलेले, यांचे देखील मैत्रीचे संबंध आणि यांचे देखील पन्नास लाख रुपये घेऊन यांनाही चेक दिला. यांची देखील फसवणूक केल्याबद्दल चेकचे पैसे बाउन्स झाले, पैसे वटले नाही म्हणून यांनी देखील वकील म्हणून माझ्यामार्फत केस दाखल केलेली आहे. त्यामुळं देशमुखाच्या दोन केसेस आणि डाके स्वामीप्रसाद डाकेंचे केस असे तीन केसेस या प्रसाद गुंजाळच्या विरुद्ध कोर्टामध्ये पेंडिंग आहेत.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज ज्याच्याकरून ज्याच्यात दिसतंय की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा दोन हजार तेवीस सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का, तर मला एक पन्नास लाखाची मदत द्या, त्याबदली मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी पन्नास लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत प्रा पार पडून सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ज्यावेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by draw drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जुंदळ साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढं जाऊन N I thirty eight one thirty एटच्या साहाय्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
आपल्या ह्याच्यावर रिमार्क अमोल भाऊ खताळ यांचाच आहे ना?
नाही नाही आमचा ह्याच्या ना अमोल भाऊंचा रिमार्क आहे. ते जे शिफारस पत्र आहे ते मला काल अवगत झालं. ह्याच्या आधी आणि आत्तापर्यंतच्या कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेत सदर शिफारस पत्र ना माझ्यासमोर आलं होतं ना पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस मथुरे साहेबांनी या संदर्भात बरेचसे स्टेक होल्डर्स आहेत, मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, ते तिथं उपस्थित होते, त्यावेळेस पण या पत्राचा किंवा या शिफारस पत्राचा उल्लेख झालेला नाही. हे मला काल असल्यामुळं या संदर्भात वास्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर यावी म्हणून मी तुमच्यासमोर येऊन हे स्पष्टीकरण करतो.
पण अमोल खताळ यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत बी केली अशी चर्चा आहे या प्रसाद गुंजाळच्या मॅटरमध्ये.
कश काय संदर्भात अमोल भाऊ खताळ आणि माझा व्यक्तिशरित्या फार कमी संबंध आहे. दोन हजार तेवीसमध्ये मी त्यांना फक्त नावानिशी ओळखत होतो आणि आमदार झाल्यापासून ते आज लगत मी त्यांची माझी कुठलीही गाठभेट नाही. माझ्या प्रकरणासंदर्भात त्यांचा कुठलाही मध्यस्थी किंवा हस्तक्षेप कधीही नव्हता आणि आधी पण नव्हता ना आत्ता पण नाही. हे टोटल प्रकरण हे दोन हजार तेवीस रोजीच न्यायालयीन झालेलं आहे, त्यामुळे न्यायप्रविष्ट प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.